आजच्या व्हिडिओत घरातल्या दहा अशा जागा सांगणार आहे जेथे देव्हारा ठेवणं अजिबात योग्य नाही, पण अनेकदा ठेवला जातो. देव्हारा घराच्या ब्रह्मस्थानात ठेवू नये. तर देव्हारा न मांडण्याची दुसरी जागा म्हणजे बाल्कनी. तिसरी जागा म्हणजे घराच्या जिन्याखालची जागा. जागा म्हणजे शोकेस. किचनमध्ये देव्हारा मांडताना काळजी घ्यायची. किचनमध्ये तीन जागा अशा आहेत की जिथे देव्हारा मांडू नये. नंबर एक, सिंकला खेटून देव्हारा मांडायचा नाही. नंबर दोन, किचन प्लॅटफॉर्मच्या खाली देव्हारा मांडायचा नाही. आणि नंबर तीन, थेट किचन प्लॅटफॉर्मवर देव ठेवायचे नाही. अर्थात या तीन जागा टाळून देव्हारा किचनमध्ये भिंतीवर फिक्स करायचा आहे. सातवी जागा म्हणजे टॉयलेटची भिंत. जागा क्रमांक आठ आणि नऊ म्हणजे टॉयलेटच्या दारासमोरची जागा आणि पॅसेज. दहाची देव्हारा न मांडण्याची जागा जी सर्वात डेंजरस आहे आणि दुष्परिणाम देणारी आहे ती म्हणजे घराच्या मुख्य दारासमोरची जागा.
अधिक माहितीसाठी या दहा जागी ठेवू नका देव्हारा हा लॉंग व्हिडिओ बघावा.